एकच मिनिटात.
अध्यक्ष महोदय, एका महत्त्वाच्या विषयावर आज या ठिकाणी मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील जवळपास दोनशे पंधरा तथा महाराष्ट्रातील अन्य जिल्ह्यातील काही ग्रामपंचायत सदस्यांचे जात वैधता प्रमाणपत्र वेळेवर न दिल्यामुळं त्यांचं सदस्य सदस्यत्व त्या ठिकाणी अ, अपात्र केलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की जुलै दोन हजार तेवीसला एक वर्षाची मुदतवाढ त्याला दिली होती. जात वैधता प्रमाणपत्र समितीनं एका पदाधिकाऱ्याकडे जवळपास चार चार जिल्ह्याचा पदभार असणं, त्या ठिकाणी त्या संबंधित सदस्यांना व त्या संबंधित लाभार्थ्याला त्या ठिकाणी वेळोवेळी जाचक अटी, वेळोवेळी त्या ठिकाणी त्याला स्क्रुटनीला सामोरं जाणं, वेळोवेळी त्यांना त्या ठिकाणी त्रुटी काढणं, अशामुळं त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र वेळेवर न मिळाल्यामुळं ह्या सर्व सदस्यांचं अपात्रता झालेली आहे. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून राज्य सरकारला की ही अपात्रता स्थगित करण्यात यावी व त्याला एक वर्षाची मुदतवाढ देण्यात यावी व यामध्ये सुसूत्रता येण्यासाठी या संबंधित समितीवर त्या ठिकाणी कडक कारवाई आपल्या माध्यमातून करण्यात यावी, एवढे या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो.
हो ना, त्यांना माहितच नाही. राऊत साहेब.